यार ढिल्ल केलं आहे मी गॅस.
आवाज.
धरण नाथसागर आला आता. पैठण जायकवाडी. इथं लाईव्ह येतं कधी?
आडवं दिसतं परण्या, पाय बरं. जाय ना पटक्यान.
टाकून तो काय झालं?
नाही ते कट करायला मग मला. दिसतं का लाईव्ह?
हा, एक सेकंद थोडं राहील.
मी झोपतो बघतो.
तुला जांभळ वाहन सोडून द्यायचं. झोपायचे म्हणजे.
नंतर कर बाबा तू राडा.
लय अवघड. ये इथं नाही का ते?
दिसतंय नाही, आडवं आहे.
हो.
चांगली ना क्वालिटी वाढून बघ बरं, तो फुल करून बघ. हा, मोबाईल कुठे?
मोबाईल.
हा पण भाई, तुझ्याकडे मोबाईल मा.
हा.
हा, मोबाईल
हा, टाकून द्यायचं.
कधी दाखवते पारण्या, बघू दे ना.
आड दाखवते ना.
हे का उभा कर म्हणते मग मला.
ठीक आहे. तर मित्रांनो, त्यांच्या मैत्रिणी, आज आलो आपण टाकळी अंबडच्या पैठण धरणावर. वा वा वा.
बंबुऱ्या.
सीईटीचा रिझल्ट लागला.
पाहणार आधी. इथे एक जण दाखी नाही एक तुम्हाला. केली रे ब्लर नाही.
नाही, कसं
काय दिसतंय का?
तुझे का? क्लिअरिटी वाढ
ना.
फुल करून तू करू तेवढीशी.
वाढत असं मग
ब्लर कसं काय टाकलं?
चाललंय मी.
लय मोठं आवाज.
हा, क्लिअर करतो.
तूच आहे ते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विषय आधीच्या चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे पैठणच्या जायकवाडी धरणावर.
गाणं वाजता.
त्याच्यात.
कधी गुरु.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विषय आधीच्या चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे पैठणच्या नाथसागर डॅमवर. हे जे दरवाजे दिसतात तुम्हाला, याच्या वर जाणार आहे आपण थोड्याच वेळात, त्यामुळे लाईव्ह पाहत राहा. थोड्या वेळानंतर आपण या डॅमच्या वर जाणार आहे आणि वरून तुम्हाला मी पलीकडला नजारा दाखवणार आहे. तीन जण आहे, दोन जण आहे, दोन जण.
मग मला चालू करायला लागेल.
तिथं वर फोटोशूट चालू आहे राव, नाही तिथे गेला असता का त्या पांढऱ्या उतरायचं बरं नाही खाली. मग ह्या इथून इथून बघ, ते तिथं लावली गाडी, तिथं गेलो.
जमेल ना खाली उतरून.
चालायचं, चल बरं, चल. फोन बंद कर ना. एक तर लय मोठे जण यायना.
खराब होतो. तुम्ही काय काम आले पैठणला घेऊन लावलाय बारिश पाणी करून घेतलं नाही.
हे तर करायसाठी आलोय ना मित्रांनो. मोबाईल घेऊन चालायचे.
नाही ते काय
मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्या साईडचा नजारा दाखवतो मी. एकच जण ते तिथून टाक.
कारण आपल्याला जाऊन द्यायचे नाही राव, मी तिथे गेलो असतो.
आलो परमिशन आम्ही तसं असं वाटतं मध्ये गाडीच्या बस. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता दरवाजाच्या जवळ. तुम्ही पाहू शकता इथं दरवाजे आहेत. इकडं आपली गोदावरी गंगा. त्या आपण आत्ता त्या छोट्या पुलावर होतो.
तिथं चल ना मला.
कुठं?
छोटी नदी पासून
मित्रांनो, छोटी नदी का याच्यात चालली, जसं समुद्रात
इथून सारा पैठण तालुक्याला पाणी जाते.
जसं म्हणजे काय हा गंगानी मिळून एक मोठा समुद्र तयार होतो, तसं या छोट्या छोट्या अशा नद्यापासून गंगा तयार होती.
गंगाबाई
ती लई त्या दिवशी
चला मित्रांनो, कोण
एवढं मोठं सांगत बसत
चला
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नजारा कसा आहे, एकदम क्लास.
15 मिनिटात दरवाजे खोलणार, मग आम्ही गाडीला पाहिलं, घरी पाहिला.
<laughs> त्याच्यात ऐकू येतंय बाबा सगळं.
सर येते आपण जे म्हणतो ते वाजत मिनिटं.
तुम्ही वाटलंच तर तिथं तिथं बोललं जावा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण किती जवळ आलेलो आहे.
ते खाली खालून वर करते, वरून खाली करते. तरी वर ते घेते का ते आहे पण वर.
मित्रांनो, पाहू शकता इथं मासे पण दिसते थोडे थोडे.
मला वाटलं ह्या भीतीच खाली वर होते.
मित्रांनो, आपण आता वर जाणार आहे, पण वर जायला आपल्याला तरी 50 माणसं लाईव्ह पाहिजेत. आपले 50 पर्यटक म्हणजे 50 जण आपल्याला लाईव्ह आल्याशिवाय आपण याच्या वर जाणार नाही. इथं जाणार मित्रांनो आपण 50 जण आल्यावर इथं जाणार. तुम्ही तोपर्यंत इथंच नजारा बघत राहा.
आलो कल्ल्याला हो. बस बरं आता.
मित्रांनो, पाहू शकता हे आपले मित्र आहेत, ते आपल्या सोबत आलेले.
सांगितलं किती
3 जण आले. 30 जण.
3 घंटे, 3 घंटे.
तुम्हाला वर जायचे राहत.
वर जायचं ना आपल्याला.
वर जा, मी खाली येतो. काळू तुझी वर जाई.
पूर्ण काकाचे फोन लाव बरं तिथं यंत्रणा पूर्ण का. अरे ते पैठणचा नाही तो का नाही बघ त्याचे ते बघ.
मला हिंदत डबल एकदा चुत्या माणूस वाघाचा.
तिथं गेलता तो.
कुठे गेलो ते?
तिथं.
ते इथून आपण आलोय पैठणचे मॅन वर्सेस पैठण वर्सेस बैल काहीतरी.
हा, ती.
तो कुठे गेला तो?
त्याच्यात त्या ते ती झाड नाही ती इथं नाही, ती ती तिकडे गेलता वाटतं, ती पाटापाशी असते ती.
काय माहित कुठे गेला. मी भाऊ कोणी इंजिन राहिले काय ऐकत बसलो मी. आले. मित्रांनो, मी धरून मासे धरतो. मला पण कळायला लागली.